नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्हाला माझ्या थंबनेलवरून कळालंच असेल, तर आज आपण साधी पोळी आणि तगडावरची पोळी शिकणार आहोत आणि त्याच्याबरोबर कटाची आमटी पण शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी मी ते अर्धा किलो हरभरे डाळ घेतली आहे. तर सर्वात आधी आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि गॅस चालू करून त्याच्यावरती कुकर ठेवला आहे. आणि आता कुकर जर गरम झाला की त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्याला हरभरे डाळ शिजवण्यासाठी पहिल्यांदा पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि साधारणतः 1 ते 1.5 लिटर पाणी याच्यामध्ये घालत आहे. आता कुकरमध्ये पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो हरभरे डाळ घेतली आहे आणि कुकरला थोडंसं झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे पाणी लवकर उकळतं. आता कुकरमधल्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर आपण आज पुरणपोळी कशासाठी करतोय, तर आमच्याकडे नागदिवे असतात, तर पुरणाचे दिवे करतात आमच्याकडे, तर त्याच्यासाठी आम्ही आज पुरण घातलेलं आहे. तर पाण्याला उकळी आली आहे, तर ती अर्धा किलो डाळ आहे आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तिकडे आपली पुरणाची डाळ शिजेपर्यंत आपण इथे पोळीसाठी लागणारं पीठ आपण मळून घेत आहोत. तर इथे गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. तर त्या पिठामध्ये मीठ घालायचं आहे. तर पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आज आपण माझ्या एकाच व्हिडिओमध्ये 3-3 पदार्थ बघणार आहोत. तर एक कटाची आमटी आहे, एक साधी पुरणाची पोळी आहे पीठ लावून केलेली आणि एक तगडावरची तेलामध्ये तयार केलेली पोळी आहे. असे 3-3 पदार्थ माझ्या व्हिडिओमध्ये बघायला तुम्हाला मिळणार आहेत. असे व्हिडिओज आम्ही खूप केलेले आहेत, तर तुम्ही माझ्या रेसिपी चॅनलवरती जाऊन बघू शकता. आमच्या चॅनलमध्ये जुन्या पद्धतीची recipes आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आमच्या जुन्या आणि नवीन recipes तुम्हाला बघायला मिळतील.
आणि पोळ्यावर तेल लावून जरा झाकून ठेवायचं असं म्हणायचं.
पीठ मळून साईडला झाकून ठेवलेलं आहे. तर आपलं पीठ मळेपर्यंत इकडे 3 शिट्ट्या पण झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर आपली डाळ शिजलेली आहे का ते पाहूया. हे बघा, आपली डाळ चांगली मऊ झालेली आहे. त्याला दाबून बघायचं आहे.
घालू का गं?
घाल.
एक मोठं भांडं घेऊन त्याच्यावरती जाळी ठेवली आहे आणि ती डाळ त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. म्हणजे कट आहे त्याची आमटी पण होते. तर आता व्यवस्थित थोडंसं डाळ हलवून त्याच्यातलं पाणी चांगलं काढून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं 3 नंबरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे चांगली मोकळी झालेली डाळ घालून व्यवस्थित बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी वेगळ्या पद्धतीनं पुरण तयार केलेलं आहे. पोळ्या करायच्या आधी आपण इथे कटाची आमटी करून घेणार आहोत. तर त्याच्यावर गॅसवरती मी इथे भांडं ठेवलेलं आहे आणि भांडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आता जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे.
नाही तिखट.
गॅस मंद करून लसूण थोडं लाल होईस तोपर्यंत त्याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. पुरणाच्या डाळीचं पाणी आपण या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. ही आता आपली कटाची आमटी तयार होत आहे. या आमटीला ग्रामीण भागात येळणाची आमटी पण म्हणतात. तर या आमटीमध्ये काळं तिखट थोडंसं घालून घ्यायचं आहे, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. या कटाच्या आमटीमध्ये चिंच घालत आहे. तुम्ही भिजवून पण त्याचं पाणी घालू शकता किंवा डायरेक्ट चिंच पण टाकू शकता. आणि याच्यात थोडंसं गूळ घालायचं आहे आणि तुम्ही याच्यात पुरण पण घालू शकता. इथे आम्ही गूळ घालत आहोत. तर याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर कुणाला आमटी घट्ट आवडते, कुणाला पातळ आवडते, तर तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर याच्यामुळे पुरणाचं थोडंसं प्रमाण वाढवायचं आहे. तर आपली ही आमटी चांगलं व्यवस्थित चांगलं शिजू द्यायचं आहे. तर अशी ही आपली कटाची आमटी तयार आहे. तर या आमटीला साईडला ठेवून आता पुरणपोळी करायला घेऊया. आता पुरणासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. तर अगोदर मिक्सरवरती डाळ वाटून घेतलेली आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली गरम झाली आहे. त्याच्यामध्ये वाटलेली डाळ ही थोडी थोडी करून घालून घ्यायची आहे. तर याच्यासाठी मी इथे अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलो गूळ किंवा साखर घालू शकता तुम्ही. तर इथे मी गूळ घेतलेला आहे. अर्धा किलोमधलं अर्धा प्रमाणामध्ये मी गूळ घेतलेला आहे. व्यवस्थित चांगला हलवून घ्यायचा आहे.
आता परत उरलेलं डाळीचं ते सारण आहे ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अर्धं इथं मी साखर घालत आहे. दोन्ही प्रमाण मी थोडे थोडे घातले आहे, तुम्ही एक पण घालू शकता आणि दोन्ही पण अर्धे अर्धे घालू शकता. साखर आणि गूळ इथे दोन्ही पण मी वापरलेलं आहे. याला पण चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, चांगलं विरघळू द्यायचं आहे गूळ आणि साखर. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे पुरणाला गोडी येते. या पुरणामध्ये जायफळ विलायची मी इथे बारीक करून घेतली आहे, ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पुरण व्यवस्थित घट्ट असं करून ठेवायचं आहे. तर आपलं पुरण तयार झालं आहे. तर याला आपण थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूया. आता आपलं पुरण थंड झालं आहे. तर आता आपण पोळ्या करायला घेऊयात. हा पोळपाट वगैरे घेतलेला आहे, बेलणा पोळपाट. ही साधी पोळी आहे, तर त्याच्यासाठी पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आई पुरण भरून घेत आहेत. गॅसवरती तवा पण गरम करायला ठेवला आहे आणि पोळपाटला आपलं कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांना पुरणपोळी अवघड वाटते, तर माझ्या पद्धतीनं तुम्ही जर मिक्सरवरती पुरणाची डाळ वाटून केलात तर खूप सोपी आहे. ही पोळी साधी आहे, याला पीठ लावून केलेली पोळी असं म्हणतात. तर अशा पद्धतीनं पोळ्या करून घेत आहेत. पुरण फ्रीजमध्ये ठेवल्यास एक आठवडा टिकते. पुरण आपण एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस ठेवायचं असेल तर त्याला गोठवून ठेवायचं आहे. पुरण व्यवस्थित झाकण लावून ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. पुरणाची जेव्हा तुम्हाला पोळी बनवायची आहे तुम्ही तर फ्रीजमधून 1 ते 2 तास अगोदर बाहेर काढून ठेवायचे आहे. पुरणपोळी हा पारंपरिक पदार्थ आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये सणासुदीला केला जातो. पुरणपोळीमधील घटकांचे एकत्रीकरण लोह, कॅल्शियम आणि बी जीवनसत्वे यासारखी आवश्यक खनिजे आणि जीवनसत्वे प्रदान करते, जे संपूर्ण आरोग्य आणि कल्याणासाठी महत्त्वपूर्ण आहे. पुरणपोळी ही कधी तर आठवड्यातून किंवा महिन्यातून 2, 3, 4 वेळेस खायलाच पाहिजे. पुरणपोळीचे आपल्या शरीरासाठी खूप चांगले फायदे आहेत. पुरणपोळी खाल्ल्यामुळे आपल्या रक्तातील साखरेची वाढ थांबते.
दुमडल्यावर थांब हा घे.
इथे आपली एक पुरणपोळी तयार झाली आहे. अशा पद्धतीने सर्व आपल्या पुरणपोळ्या करून घेत आहोत.
पुरणाच्या पोळीमधला हा एक प्रकार बघितलेला आहे. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. त्याला तगडावरची पोळी असे म्हणतात. आणि तगडावरची रेसिपी ही जुन्या पद्धतीचीच आहे, पण आता बघणाऱ्यांना ही नवीन वाटते आणि थोडी अवघड वाटते. केला तर खूप सोपी आहे. याच्यातली बघून शिकला तर तुम्हाला पण येऊ शकते. साधी पोळी आणि तगडावरची पोळी याच्यामध्ये विशेष असा फरक आहे. तगडावरची पोळी ही फक्त तेलावरतीच तयार केली जाते, तेलच वापरून याच्यावरती लाटली जाते आणि अजिबात याच्यामध्ये पिठाचा वापर केला जात नाही. व्यवस्थित पुरणाचं गोळा असं तयार करून घेऊन तेलच टाकून त्याच्यावरती लाटून घ्यायचं आहे. तगडा हा पातळ पत्रा आहे. तगडा हा शब्द कर्नाटकमधला आहे. तुम्ही याला पातळ पत्रा पण म्हणू शकता पोळी करण्याचा. तर तगडा म्हणूनच आपण बाजारात गेलं तर विकत मिळू शकतं. याच्यावरती तेल टाकूनच असं लाटायचं आहे. तेलामध्ये तयार केलेली तगडावरची पोळी ही मऊ लुसलुशीत पातळ अशी छान होते. अशा पद्धतीने पोळी केली तर खूपच छान लागते. शक्यतो अशा पोळ्या कुणाला करायला जमत नाहीत, फक्त पीठ लावून केलेली पोळीच सगळीकडे बघायला मिळते. तगडा हा प्रकार पण नवीन आहे. अशा पद्धतीनं पण नक्कीच पोळी करून बघायची आहे. थोडीशी अवघड आहे, केली तर खूप सोपीच आहे. थोडंसं आपण बघून शिकलात तर आपल्याला करता येऊ शकते. पोळी करताना आपल्याला एक अवघड एकच गोष्ट आहे, हा पत्रा असतो ना, पूर्ण पोळी तयार केल्यानंतर वाकडा करूनच तव्यामध्ये असं पोळी सोडायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे करताना, हे बघा असं तगडा उचलून घ्यायचा आहे पोळी केलेली त्याच्यावरती. तर ते पहिल्यांदा टोक खाली तव्याला चिकटवायचं आहे, मग परत मागचं बाजू ते आपण निसटते आणि पूर्ण पोळी तव्यावरती पडते. तर हीच थोडी अवघड पद्धत आहे, केली तर येऊ शकते. तर अशा पद्धतीनं आपली तगडावरची पोळी तयार झाली आहे. व्यवस्थित त्याला चांगलं भाजून घेऊन आता आपण पोळ्या करून घ्यायच्या आहेत तगडावरच्या. तर अशा पद्धतीनं पोळ्या खूप छान लागतात, खायला मऊ लुसलुशीत असते. तर अशा पद्धतीनं सर्व पोळ्या आम्ही करून घेणार आहोत. एक एक करून आम्ही आता पोळ्या करून घेत आहोत सर्व. तुम्हाला ही पोळी करायची पद्धत बघून वाटत असेल की तेल खूप लागतं, तर तेल खूप कमी लागतं. तर या तेलावरतीच पोळी तयार होते आणि तेल जास्तीचं लागत नाही, कमी तेलामध्येच ही पोळी तयार होते. अशा ह्या तगडावरच्या पोळ्या आम्ही करून घेत आहोत.
लाल लोण्यासारखं पुरण लागते तगडावरल्या पोळीला.
आता आपल्या सर्व पुरणपोळ्या करून झाल्या आहेत. बघा किती छान मऊ लुसलुशीत दिसत आहेत. तर अशा पद्धतीने दोन्ही प्रकारच्या पोळ्या तुम्ही नक्कीच करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.